मी सुप्रीता व्यवहारे, संभाजीनगर, एक गजानन महाराजचं गाणं म्हणते. काय सांगू कसं सांगू नवल हे घडलं, काय सांगू कसं सांगू नवल हे घडलं, भक्तीचं वार माझ्या हृदयात शिरलं, भक्तीचं वार माझ्या हृदयात शिरलं. मी कत करुनी पोट भरू लागलो, मी कत करुनी पोट भरू लागलो, संसार सागरी जाऊन या बुडालो, संसार सागरी जाऊन या बुडालो, तारू नाही साथ नाही वर कोणी काढलं, तारू नाही साथ नाही वर कोणी काढलं, भक्तीचं वार माझ्या हृदयात शिरलं, भक्तीचं वार माझ्या हृदयात शिरलं. भावभक्ती केली नाही मन कसं जडलं, भावभक्ती केली नाही मन कसं जडलं, केली नाही पूजा कधी मन कारे वेडलं, केली नाही पूजा कधी मन कारे वेडलं, आजवरी नाही कधी अवलियासी पाहिलं, आजवरी नाही कधी अवलियासी पाहिलं, भक्तीचं वार माझ्या हृदयात शिरलं, भक्तीचं वार माझ्या हृदयात शिरलं. गजानन नाव साजे शेगावी राहतो, गजानन नाव साजे शेगावी राहतो, भक्तांच्या हाके लागी सत्वर धावतो, भक्तांच्या हाके लागी सत्वर धावतो, बघायला रूप तुझं ध्यान मन लागलं, बघायला रूप तुझं ध्यान मन लागलं, भक्तीचं वार माझ्या हृदयात शिरलं, भक्तीचं वार माझ्या हृदयात शिरलं. वाऱ्यासंगे नाव तुझं कानात पडलं, वाऱ्यासंगे नाव तुझं कानात पडलं, मुखात येऊनी होटाबाहेर फुटलं, मुखात येऊनी होटाबाहेर फुटलं, संतदास म्हणे आता संता तुला गाठलं, शेषदास म्हणे आता संता तुला गाठलं, भक्तीचं वार माझ्या हृदयात शिरलं, भक्तीचं वार माझ्या हृदयात शिरलं. काय सांगू कसं सांगू नवल हे घडलं, काय सांगू कसं सांगू नवल हे घडलं, भक्तीचं वार माझ्या हृदयात शिरलं, भक्तीचं वार माझ्या हृदयात शिरलं.